भाजपचे नेते Harshawardhan Patil यांनी थेट गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहिलं आहे. इंदापूर तालुक्यात फिरून न देण्याची धमकी आल्याचा दावा पाटलांनी केला आहे. इंदापूरमध्ये भाजपच्या मित्रपक्षांचे पदाधिकारी शिवराळ भाषेत वक्तव्य करत असल्याचा आरोप हर्षवर्धन पाटलांनी केला आहे. सुरक्षेची चिंता वाटत असल्याचं मत हर्षवर्धन पाटलांनी व्यक्त केलेलं आहे. ही बाब गंभीर असून यात तत्काळ लक्ष द्यावं अशी विनंती Harshawardhan Patil यांनी फडणवीसांकडे केली आहे. तर काही वेळापूर्वीच Harshawardhan Patil यांच्याशी Zee 24 तासनं बातचीत केली होती, त्यावेळेस त्यांनी काय प्रतिक्रिया दिली ऐकूयात.
आमच्याच काही मित्र पक्षाचे काही पदाधिकारी आहेत आणि काही लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला आम्ही तालुक्यामध्ये आणि या भागामध्ये फिरून देणार नाही. आता प्रश्न असा पडलाय की माझ्यासारख्या माणसाला अशा प्रकारच्या धमक्या येणं आणि असं काय चुकीचं आम्ही वागलोय, त्यामुळं मी एक पत्र मुख्यमंत्री गृहमंत्र्यांना एक पत्र दिलेलं आहे की बाबा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण लक्ष द्यावं आणि या संदर्भामध्ये आम्हाला संरक्षण द्यावं आणि आमची काळजी घ्यावी, नाही तर उद्याच्या भविष्य काळामध्ये आम्हाला कुठेही फिरून दिलं जाणार नाही अशा पद्धतीचं ज्यावेळेस जाहीर वक्तव्य केलं जातं आणि म्हणून हे पत्र मी मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना दिलेलं आहे.